ते पण एकत्र आले तरी आम्हाला आनंद आहे अठ्ठावन लोकांचा त्यांनी अभ्यास केला अठ्ठावन लाख लोकांना प्रमाणपत्र नाही दिली प्रमाणपत्र त्यांनी आठ लाखांना दिली अर्थात ते सुद्धा जे आहे त्यांची सुद्धा जात पडताळणी होईलच आणि याच्यामध्ये काही त्रुटी असतील तर काही लोक जे आहेत हायकोर्टात गेलेले आहेत असतील कौटुंबिकदृष्ट्या आणि मग राजकीय दृष्ट्या सुद्धा त्यांनी जर एक मत त्यांचं झालं असेल तर उत्तम नाही तर कुटुंबाने एक एकत्र यावं राजकीय मत भिन्न भिन्न असू शकतं मला आठवतं मी जर चुक नसेल तर उत्तर प्रदेशमध्ये सुचिता कृपलाणी या काँग्रेसच्या ज्या मुख्यमंत्री झाल्या होत्या आणि आचार्य कृपलाणी त्यांच्या विरोधात होते विरोधी पक्ष हे आजच नाही आपल्या देशात घडत पूर्वीपासून लोकशाहीमध्ये होत आहे ते ठीक आहे चला धन्यवाद काय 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 कारवाई केली सत्ताधारी आमदार आहेत आणि पोलिसांच्या विरुद्ध मला काय काय सत्ताधारी आमदार आहेत तर सत्ताधारी लोक जे आहेत म्हणजे त्यांना जास्त माहिती असेल मला काय काय काढला ना आता मी तुम्हाला सांगितलं की काही काय संघटना आहेत आणि ते भडकाऊ भाषण पण करतात माझं म्हणणं आहे की तुम्ही ठीक आहे सगळ्यांना बरोबर घ्या ना एकत्रित घ्या चला ना अनेक ठिकाणी एकत्रित आले ना सगळे नाशकापासून सगळ्यांनी ज्या अनेक ठिकाणी मुस्लिमांनी जे आहे त्याचा निषेध केला त्याला आपण बाजूला कशाला सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपल्या सगळ्यांनीच लक्षात घेतल्या पाहिजेत की आपली लढाई दुसऱ्या देशाबरोबर कुठल्या धर्माबरोबर आपली लढाई नाही प्रचंड बाष्पीभवन सुरू आहे महाराष्ट्रातल्या ना इतर ठिकाणीसुद्धा सगळ्या धरणातलं पाणी नेहमी उन्हाने आटतं परंतु आता बाष्पीभवन जे आहे मोठ्या प्रमाणावर होत आहे त्याच्यामुळे पाणी जे आहे कमी कमी होत चाललेलं त्याच्यामुळे सगळ्यांनी पाणी जपून वापरायला पाहिजे माझ्या इकडे तर एक्कावन्न गावांना जे आहे टँकरने पाणी पुरव आम्ही पुरवतो एवढ्यामध्ये असं वेगळं आहे सगळे जर थोडस जे आहे आपण म्हणतो ग्लोबल वॉर्मिंग ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे त्याचे सगळे परिणाम हळूहळू आपल्याला तर तो देण्यासाठी आपण सुद्धा सत्ताधारी पक्षांनी देखील नाराजी व्यक्त केली दोघांचे मत वेगवेगळे वेग आहेत वेग त्याविषयी देखील चर्चा सुरू होईल कशा होत आपल्या घराणे एकत्र येत आहेत बंधू एकत्र येत आहेत परंतु बरेचसे सत्ताधारींनी नाराजी देखील व्यक्त केली की दोघे एकत्र येत आहेत याविषयी काय सगळ्यांनी दोघांचे विचार वेगवेगळे असे म्हटलेला अरे एका घरातली दोन माणसं आहेत पूर्ण लहानपण जे आहेत एकमेकांबरोबर खेळण्यात गेलेला आहे बाळासाहेब ठाकरे तुम्हाला असं सांगितलं तर फार विचित्र वाटेल पण बाळासाहेब ठाकरे स आणि महासाहेब हे दोघं सुद्धा सगळ्यात जास्त प्रेम राजावर करत होते राजा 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 शाळेतून आलो की नाही ते येईपर्यंत जेवत नव्हते राजा, राजा म्हणजे राज ठाकरे एवढंच ते कुटुंब जे आहे एकमेकावर प्रेम करणं आणि ते मध्यंतरी राजकारणामुळे दूर झालं आता एक ते एकत्र येत असेल तर आपण त्यांना शुभेच्छा द्यायला पाहिजे कोण कधी एकत्र येईल राजकारणामध्ये ता नाहीतरी ज्याचा संबंध नाही ते सुद्धा एकत्र येतातच इथे तर त्यांचं रक्ताचं ते आलं तर आपल्याला वाईट वाटण्याचं काहीही कारण नाही त्यांनी धर्म कोण याचा अर्थ तिथली जी मुसलमान होते पहलगामचे घोडेवाले त्यांनी सुद्धा जे आहे गोळ्या घेतल्या ना अंगावर त्यांचा उद्देशच तो आहे की धर्म विचारून मारायचं म्हणजे हिंदुस्तान भर जे आहे दंगे पेटतील आणि हा एक त्यांचा मुद्दा मध्ये दंगे पेटून दुसरा मुद्दा की काश्मीर जे शांतपणे जे आहे प्रगती करता आहे भारत सरकारच्या नेतृत्वाखाली पर्यटक लाखों वाढले ते कसे थांबतील काश्मीरचा उद्योगधंदा कसा थांबेल त्यातून उपासमारी कशी वाढेल त्यातून जी यंग जनरेशन आहे ती प्रक्षुब्ध कशी होईल कायदा हातात कसा घेईल या अशा अनेक गोष्टी त्याच्या पाठीमागे आहेत त्या जाळ्यामध्ये आपण फसता कामा नये आणि ते अगदी संपूर्ण देशातील दिल। अगदी दिल्लीतले मौलवी असतील दिल। प्रमुख आपल्या इथले असतील मुंबईचे असतील मुस्लिम नेते असतील सगळ्यांनी ने एक जात सांगितलं की हिंदुस्तान हमारा हा हम हिंदुस्तानी है, है। आणि पाकिस्तानचा निषेध केला त्यामुळे त्यांनी धर्म विचारून केला धर्म विचारून केला म्हणून तुम्ही जे आपल्या आपल्या आपसामध्ये जे आहे वितृष्ट निर्माण करता कामा नये आपण जर केलं तर त्यांना जे पाहिजे आहे त्यात जाळ्यामध्ये आपण अडकू ऐकलं हे त्यांनी फक्त धर्म विचारले याविषयी त्यांनी जे स्टेटमेंट केलं त्याच्यावर विरोध केला पवार साहेबांनी सांगितलं पवार साहेबांना सगळं कळतंय कोण काय बोललं कोण काय नाही कोण काय परंतु त्यांनी सुद्धा मुद्दाम ही गोष्ट टाळली जी मी आता आपल्याला तुम्हाला सांगतोय की आपल्याला हिंदू मुस्लिम वाढवता कामा नये जर पाकिस्तान बरोबर आपल्याला टक्कर द्यायची असेल तर आणि तो त्या पाकिस्तानचा प्रयत्न आहे कारण वीस कोटी बावीस कोटी मुस्लिम असतील आपल्या देशामध्ये या सगळ्यांबरोबर आपण लढत बसलो तर भारतच्या बरोबर सगळं तुम्ही लढणार म्हणून त्यांनी जे आहे जाणीवपूर्वक जे आहे तशी तसं वक्तव्य केलेलं आहे हे लक्षात घ्या काय म्हणून त्यांचा निषेध करण्याचा काय त्यांना सगळं काय समजतं आहे काय मी काय करू त्याला विचारा ना तुम्ही नवीन तत्व आता त्याच्याबद्दल मी काय बोलणार अजित पवार आमच्या मंत्री झाले ना कर्जमाफीची त्यांनी घोषणा केली होती शेतकऱ्यांनी आंदोलन केलंय त्यांच्या ताप्यासमोर चुना फेकून चुना लावलाय असं आंदोलन करण्यात आलेलं आहे शेतकऱ्यांचं बघ आपण त्याच्याकडे जे आहे ना शब्दशात पाहण्याची आवश्यकता नाही भारत सरकार असेल महाराष्ट्र सरकार असेल कोणी असेल एक चांगल्या योजना आपल्या शेतकऱ्यांसाठी कष्टकऱ्यांसाठी गरिबांसाठी लाडक्या बहिणींसाठी आपण देतो पण त्याच्या पाठीमागे उद्देश काय असतो जे खरोखरच त्याला पात्र आहेत त्यांना त्याचा फायदा व्हावा त्याचा गैरफायदा कोणी घेऊन होऊ शकतो अर्धा पाऊन टक्का इकडे तिकडे होऊ शकतो पण मोठ्या प्रमाणावर जर कोणी गैरफायदा घेत असेल मग ती योजनाच फेल होते हे लक्षात घ्या तुम्ही आणि मग ते मग काही कित्येक वेळा भेट सुद्धा करता म्हणून त्यांनी जे सांगितलं की याच्यामध्ये काही लोकांनी काय कारण असताना कदाचित फॉर्म भरले एन ए सुद्धा जे आहे शेतीचे शेती आहे म्हणून फॉर्म भरले विमा विम्यासाठी वगैरे तर या गोष्टीसाठी थांबल्या पाहिजेत ना या गोष्टी जर थांबल्या तर पाच पंचवीस टक्के खर्च कमी होईल सगळ्याच गोष्टी आणि मग ती जी आहे ती योजना करताना जे सेक्रेटरीज वगैरे बसतात सगळे मंत्री ते ठरवतं किती लोकांना किती लोक अडचणीत आहेत एवढे एवढ्या लोकांना किती पैसे लागतील एवढे त्याची सोय पण ज्या वेळेला काही चुकीचे लोक त्याचा फायदा घेत असतील तर म्हणजे खरोखर अडले निडलेले -ने लोक आहेत त्यांच्यापर्यंत तो पैसा पोचत सुद्धा नाही आणि सरकार सुद्धा अडचणीत येतं योजना अडचणीत येतं तर मला असं वाटतं त्याच्याकडे थोडं सकारात्मक थो दृष्टीने पाहावं त्यांचं म्हणण्याचा अर्थ असाच आहे की काही लोकांनी काही चुकीच्या लोकांनी जे आहे त्याचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न केला तो करू नये एवढंच त्यांचं म्हणणं आहे चार जा जा का का सर, ते पाच दिवसापासून आता जो आमचा जो विषय चालू आहे पाकिस्तानच्या आर्मी राजकीय नेत्यांकडून वेगवेगळे विधान येत आहेत आम्ही देखील आमचे अनुभव वगैरे तयार आहेत जे झालं ते अतिशय वाईट त्याचा निषेध मी ताबडतोब दुसऱ्या दिवशी एक माझा एक व्हिडिओ जो आहे सगळीकडे मी पाठवला होता आणि त्याच्यात जे म्हटलं तेच मला आज सुद्धा म्हणायचं आहे की झालं ते अतिशय वाईट झालं आणि त्याबद्दल जे आपलं भारत सरकार जे आहे ते योग्य ती कारवाई करते मग ते सिंधू कराराच्या बाबतीमध्ये असेल काय असेल पाणी करार असेल जे काय असेल ते सर्व विरोधी पक्षांनी सुद्धा सरकारला त्यांच्या जी काही ते कारवाई करतील त्याच्यामध्ये पाठिंबा जाहीर केलेला आहे आपलं काम काय आहे आपलं काम हे आहे की आपण आहे तिथे काम करत राहून आपलं मग शेतीचं असेल आपलं उद्योगधंद्यातलं असेल कारखान्यातलं असेल हे सगळं उत्पादन कसं वाढेल पहिलं काम आपलं आहे आणि दुसरं काम असं आहे की आपसामध्ये धर्मा, धर्मा आपल्या इकडे वाद निर्माण होता कामा नये काही लोकांचा प्रयत्न असू शकतो हिंदू मुसलमान अमक तमक पण आपण ते पाहिलं की ह्या लोकांचे जीव वाचवताना तिथले जे मुस्लिम बिचारा गरीब घोडेवाला सुद्धा त्याने रोखलं एवढंच नाही तर जसं इथे आपल्या मुंबईच्या चौपाटे तुकाराम ओंबळे त्याने त्या कसाबच्या जी जी आहे ती रायफल जी आहे ती रोखली परिणामी ज्या त्यांच्यावर गोळा झाडल्या गेल्या तसाच नेमका प्रकार आपल्याला इथे पाहायला मिळतो की तो जो मुस्लिम घोडेवाला होता त्याने त्याची जी काय ऑटोमॅटिक गन जी का, एग, आ, का होती ती रोखायला तो गेला की नका मार आणि स्वतः गोळ्या अंगावरच घेतल्या मुसलमान पण आहे अनेक मुसलमानांनी तिथल्या लोकांना जे काही हो वाचले त्यांना बाहेर काढलं कित्येकाने घरामध्ये आसरा दिला उमर अब्दुल्ला म्हणून तिथले जे, जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी ताबडतोब कडक शब्दात निषेध केला एवढंच नाही तर श्रीनगर पासून तर पलगामपर्यंत सर्व मुस्लिम बांधव भगिनी विद्यार्थीनी विद्यार्थी सगळे रस्त्यावर आले आणि त्यांनी पाकिस्तानचा निषेध केला आता अशा परिस्थितीमध्ये काही ठिकाणी ज्या हिंदू विरुद्ध मुसलमान अशा प्रकारचं जे काही कोणी करत असेल तर आपण ते ताबडतोब थांबवलं पाहिजे जर आपल्याला त्या कुणाशी लढायचं असेल तर पहिल्यांदा आपण सगळे एकत्र राहिले पाहिजेत आणि आपसामध्ये आपल्याकडे काही गडबड सुरू झाली तर मग लढणाऱ्या सैनिकांचं सुद्धा सरकारचं सुद्धा जे आहे लक्ष विचलित होईल म्हणून आपण एकत्रित राहून भारत सरकारला मोदी साहेबांना आपण पाठिंबा देऊया त्यांचं काम ते बरोबर करतील आपण सांगू त्याचवेळा ताबडतोब लढाई करतील असं नाही अटॅक करतील असंही नाही त्यांचे काही एक ठराविक जे आहेत ठोकताळे असतात कधी काय करायचं कधी काय करा आणि ते तुम्हाला मला विचारून करणार नाहीत म्हणून आपण शांत राहून जे आहे आपल्या ठिकाणी आपली एकी कशी मजबूत राहील आणि आपण आपल्या देशाचं उत्पादन कसं वाढवू आपली पण नजर आजूबाजूला असली पाहिजे की आपल्या आजूबाजूला दुसरा कोणी असा आतंकवादी आतंकी फैलवणारा असा कोणी व्यक्ती आहे का आपण पाहिलं पाहिजे आणि आपण आपलं काम करीत राहिलं पाहिजे जास्तीत जास्त निषेध